सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. <clears throat> तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे, सकाळी सकाळी उठलो आणि मोबाईल उघडला, बघितलं बातमी. एवढं मनाला हलवून टाकणारी बातमी आहे ना, मला आज व्हिडिओसुद्धा बनवायला मन हे झालं नाही. कारण एका एका छोट्याशा 3 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार होतो, लहान मुलगीसुद्धा, हे असले हरामखोर लहान मुलीलासुद्धा सोडत नाहीत. किती यांच्या मनामध्ये हे आलं असेल, किती पाप असेल. अहो, त्या मुलीला अत्याचार केला, परत अजून तिचं दगडानं डोसकं ठेचून काढला. त्या बाळाचा जीव काय म्हणला असेल हो? थोडं तरी विचार करायसारखी गोष्ट आहे, लाज वाटायसारखी गोष्ट आहे. अरे तुम्हाला एवढं मोठं बुधवार पेठ पडलं आहे, हां, जावा ना तिथं, तुमची काय जवानी काढायचं आहे तिथं जाऊन जवानी काढा ना. आणि एवढ्या लहान निष्पाण लेकराच्या तुम्ही हे का करता? अरे मुलीची जात ही खूप नाजूक असते. हा, ती लहान बाळ आहे, तिचं खेळतं वय आहे. हा, तिने लहानाची मोठी कशी होणार काय नाही, तिच्या आईबापांना तिला कसं घडविणार, कसं मोठं करणार. हा, सर्वांच्या आईबापाला काळजी असते. मुलगी ही सर्व आईबापाला असली ना खूप आनंद राहते आणि मुलगी ही घरची लक्ष्मी असते. तर या मादरचोदानं एवढं बेकार कृत्य केलेलं आहे, मला खूप म्हणजे खूप मी नाराज आहे. कारण मला पण मुलगी आहे, मी पण मुलीचा बाप आहे, माझं पण मुलीवर खूप प्रेम आहे. तुम्हाला खरंच सांगतो मित्रांनो, मी माझी मुलगी जरी झोपेत जरी असली तर मी येऊन तिला उठवतो आणि उठून तिला जेवू घालतो माझ्यासोबत. किती वेळ जरी वाजले, रात्रीचे 11 जरी वाजले ना तरी मी मुलीला येऊन उठवतो आणि मी मुलापेक्षा जास्त लाड मी मुलीला करतो. पण असली भयंकर जर महाराष्ट्रामध्ये जर आपल्या घटना घडत असेल तर काय फायदा मला सांगा. हा, मुली कशा सुरक्षित आहेत? या सरकारला पण लगेच लगेच कळायला पाहिजे की बाबा असे कृत्य जर झाले तर लगेच त्याला फाशी द्यायला पाहिजे, नाही तर भर चौकामध्ये जाळून टाकून दिलं पाहिजे. ठेवलंच नाही पाहिजे अशा लोकांना, जेणेकरून नंतर तर परत होणार नाही कधी आयुष्यामध्ये अशी गोष्ट होणार नाही, दुसऱ्याची करायची हिंमत पण होणार नाही. काय रे बाबा, एवढ्याशा लेकराचा तुम्ही जीव घेताय, असा अत्याचार करताय. तर सरकारला माझं म्हणणं एकच आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला माझी कळकळीची विनंती, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही लवकरात लवकर त्या मुलीला न्याय मिळवून देचाल ही मला अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या हरामखोरला आहे ना फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. त्या आईबापांचं जे काळीज जे असं हे झालं, काळजाचं पाणी झालं ना, त्यांच्या मनाला काय वाटत असेल, त्यांचं हृदय कसं तुटून गेलं असेल, त्यांच्या जीवाला काय वाटत असेल. आपलं निष्पाण लेकरू आज दुसऱ्याच्या हातून एवढं कृत्य बेकार झालंय, तर त्या आईला माऊलीला काय वाटत असेल. तर सरकारला म्हणजे एकच विनंती, तुमच्या हात जोडून पाया पडतो, पण त्या मुलाला पहिला आहे ना अशी सजा द्या, अशी सजा द्या की महाराष्ट्रात परत असा गुन्हा घडला नाही पाहिजे. माझं एवढंच मत आहे. साताऱ्याला तशीच घटना घडली, मालेगावमध्ये तशीच घटना घडली. आपल्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय हो? असं नका होऊ देऊ हो. एवढ्याशा चिमुरड्या पोरीवर जर असे जर कृत्य होत चालले तर मुली घराबाहेर पडतील कसे? मुली कसे मग शाळेला कसे जाणार, कॉलेजला कसे जाणार, कसे सुरक्षित आहेत? आपण म्हणतो ना की माझा भारत देश सुरक्षित आहे. कसा भारत देश सुरक्षित आहे हो? रोज असं घडत जर चाललं तर मग काय लोकांच्या जीवाला काय वाटणार, किती वेदना होणार आहे. ही पहा माझी मुलगी आहे, 6 वर्षाची आहे. मी एवढा जीव लावतो ना, हद्दीच्या बाहेर जीव लावतो मी. मित्रांनो, महाराष्ट्रात मुली सुखी नाहीत आणि त्यांना सुरक्षा पण नाही. त्याच्यामुळं आहे ना, त्यांना सुरक्षा पण द्यायलाच पाहिजे शासनाने. का मग असं कृत्य घडते? तर तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही तर मग का कृत्य असे घडते? या माजर चोदायला इथं तुम्ही चांगली शिक्षा घडवा ना एक बारची, परत ते असे करणार नाही. एक बार जर असं घडलं ना महाराष्ट्रामध्ये, काय त्या ह्याला एन्काउंटर करून मारले ना हैदराबादला, ते तसे एन्काउंटर करा ना, काय होणार आहे? घ्या, केंद्राची परमिशन घ्या, करा ना, परत असं घडणार नाही. पण का तुम्ही निष्पाण मुलीचे जीव घेताय? तर मित्रांनो, आज मी इथंच थांबतो, कारण माझा आज व्हिडिओ काढायचा मूड नाही आहे. तर सर्वांनी व्हिडिओ माझा पूर्ण बघा आणि मी लाईक कमेंटसाठी मी व्हिडिओ नाही बनवला आहे. मला तुम्ही लाईक करा किंवा न करा, मला हरकत नाही, पण माझ्या मनाला खूप अवघड वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. एवढ्या खालच्या थराला जाऊन जर लोक असं करतात तर मग मला हे नाही आवडलं. मी आजपर्यंत कधी असे व्हिडिओ नाही बनवले मी, कारण हे मुलीवर असं जर होत असेल ना तर कोणी सहन करू शकत नाही. तुम्ही लाईक करा किंवा न करा, मला ह्याच्याशी घेणं नाही, पण असं हे ज्या बाबासाहेबांना आपल्यासाठी संविधान दिलं एवढं मोठं, त्यांनी रात्रंचे दिवस करून आपल्यासाठी एवढी मेहनत करून एवढे कायदे भारी भारी एवढे मोठे मोठे कायदे काढले, त्या कायद्याचं तरी आपण काहीतरी पालन केलं पाहिजे ना.
अहो, दुसऱ्या देशामध्ये आपले दुसऱ्या देशातले लोक येऊन आपलं संविधान वाचून जातात की काय बाबा बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, असं संविधान कुठल्या देशामध्ये आहे सांगा म्हणतात. आमच्या तर बराक ओबामा तर असा बोलला होता की आमच्या देशात जर बाबासाहेब जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य मानलो असतो. एवढे भारी आपल्या इथं कानून कायदे आहेत, तर त्या कानून कायद्याचा का फायदा होत नाही मग? करा ना असल्या भर चौकामध्ये त्याला टाका राखेल आणि पेटून द्या, पेट्रोल टाकून द्या, पेटवा, कळू द्या एक बारची त्याची तळमळ, असं तो असं तडफडत मेला पाहिजे. त्याच्या आईबापाच्या मनाला तरी शांती मिळाली पाहिजे, त्या मुलीला पण शांती मिळाली पाहिजे. तुम्ही मेणबत्त्या लावू नका, मेणबत्त्या लावून न्याय नाही मिळत. तर त्याला फाशी झाली पाहिजे आणि त्याला एकतर भर चौकात जाळलं पाहिजे, तरच त्या मुलीला न्याय मिळेल. जय भीम मित्रांनो.